नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले व्यापारी आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड, सचिन वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश सचिव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी यांच्या सह पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. परभणी दलित कुटुंब मौजे बोरी तांडा झोपडपट्टी तालुका जिल्हा परभणी हे गायरान जमिनीसाठी गेल्या चार महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदानात धरणे आंदोलने करत आहेत. अजूनही त्यांना न्याय मिळालेला नाही. दलित कुटुंब ग्यानबा नागा इंगोले यांच्या मालकीची शासनाने दिलेली गट क्रमांक चारशे चौवेचाळीसमधील आठ हेक्टर नव्याण्णव आर जमीन सरकारी गायरान असून त्यामधील तीन एकर जमीन बोरी येथील राजकीय पुढाऱ्यांनी अजय चौधरी, अशोकराव चौधरी यांच्या कब्जातून काढून ती परत ग्यानबा नागा इंगोले दलित कुटुंबास परत करावी अशी मागणी करण्यात आली आहे. गायरान जमीन ग्यानबा इंगोले यांना शासनाने चाळीस वर्षापासून दिली होती. तेव्हापासूनच हे दलित कुटुंब जमीन वहिटी करून उदरनिर्वाह करतात, कुटुंबाची उपजीविका भागवितात. मागील काही दिवसापासून राजकीय पुढारी अजय चौधरी, अशोकराव चौधरी यांचा या डोळा जमिनीवर आहे. गायरान धारकाच्या कुटुंबियांना हे धमक्या देऊन जमीन लुटण्याचा प्रयत्न करत आहेत व जमिनीवर बेकायदेशीर कब्जा केला व गायरान जमिनीवर गोडाऊन बांधून ताराचे कुंपण करून घेतले. त्यामुळे माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली व जमीन सोडण्याबाबत धमकावत आहेत. तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी मला व माझ्या कुटुंबियांना मारहाण करून माझ्या मालकीची जागेवर कब्जा केला आहे. मला न्याय द्यावा यासाठी मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक दहा एक दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. चार ते पाच महिने झाले, अद्यापही साखळी उपोषणाची दखल घेतलेली नाही. साखळी उपोषण हे आजपर्यंत चालूच आहे. शासनाने ही जमीन अजय चौधरी यांच्या ताब्यातून काढून तीन एकर गायरान जमीन मला उदरनिर्वाह करण्यासाठी द्यावी अशी मागणी ग्यानबा इंगोले यांनी केली आहे. जर न्याय नाही मिळाला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. इशारा सचिन वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश सचिव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी व मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड यांनी दिला आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.